चायनीज फूड म्हटलं की सर्वांनाच आवडते, पण घरी करायचं म्हटलं की रेस्टॉरंट स्टाईलसारखे चायनीज करता येत नाही किंवा तसा फ्लेवर येत नाही किंवा भाताचा लगदा होतो, मंचुरियन बॉल आतून कच्चे राहतात आणि अजून बरेच काही प्रॉब्लेम होतात. तर आज आपण लारीवर मिळते तसे फ्राईड राईस आणि मंचुरियन कसे बनवायचे ते बघणार आहोत, तेही अजिनोमोटो किंवा कुठल्याही टेस्टिंग पावडर न वापरता. नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे रोहिणी होम किचनमध्ये. तर आज ही रेसिपी मी अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे, तेही अगदी घरच्या घरी तुम्ही सहज बनवू शकता. तर चला सुरुवात करूया. तर मंचुरियन बनवण्यासाठी इथे ज्या भाज्या लागणार आहेत त्या आपण कटरमध्ये कट करून घेणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी कोबी घेतला आहे. कोबीला लहान लहान पीसेसमध्ये कट करून अशा पद्धतीने कटरमध्ये मी बारीक करून घेतले, म्हणजे मंचुरियन बॉल बनवायला सोपे पडतात. किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे फिरवून घेऊ शकतात, याने बारीक होईल. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या भाज्या म्हणजेच गाजर, शिमला मिरची हे सगळे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्वात आधी कोबी घेतला आहे, शिमला मिरची, गाजर आणि सर्वात शेवटी कांद्याची पात घेतलेली आहे. इथे मी पातीचा कांदा वापरला आहे, तुम्ही हवा तर कांदा देखील यामध्ये बारीक चॉप करून वापरू शकतात. चवीनुसार यामध्ये मीठ, काळी मिरी पावडर. आता हे सगळं आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. खूप दाबून आपल्याला मिक्स नाही करायचं आहे, अगदी हलक्या हाताने, म्हणजे जेणेकरून याला पाणी सुटणार नाही. त्यानंतर इथे आलं, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट घेतली आहे. Red chilli sauce, soya sauce आणि टमॅटो सॉस टाकून आपल्याला पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान एकत्र झालं की यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आता कॉर्नफ्लॉवर. साधारण तीन ते चार चमचे मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. दोन चमचे मैदा वापरला आहे. आता हे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी ते हलक्या हाताने, दाबून नाही करायचं आहे. जर तुम्हाला वाटले की हे मिश्रण सैलसर आहे तर अजून यामध्ये थोडं कॉर्नफ्लोअर तुम्ही ॲड करून पुन्हा मिक्स करून घेऊ शकता. आता या मिश्रणाचा एक लहान गोळा घेऊन अशा हलक्या हाताने आपल्याला बॉल्स बनवून घ्यायचे. खूप नाही दाबायचं, जसं आपण नेहमी लाडू बनवतो तसं त्या पद्धतीने नाही, तर अगदी हलक्या हाताने वळता येईल इतपतच आपल्याला करायचे. याला काही शेप वगैरे नाही द्यायचा आहे, असा वळून आपल्याला पटकन ठेवायचे आहेत. आणि हे अशा पद्धतीने मी आता सगळे बॉल्स जे आहेत ते बनवून घेणार आहे. आता हे बॉल्स रेडी झाल्यानंतर आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि हे बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे. बॉल्स टाकल्यानंतर एक मिनिटभर तरी त्याला हलवायचे नाही, तसेच त्याला तेलात फ्राय होऊ द्यायचे. आता ह्या बॉल्सने एकदा आकार पकडला की यानंतर हळूहळू आपल्याला हे मंचुरियन बॉल्स असे उलटवून घ्यायचे आहेत आणि छान हलका गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप जास्त डार्क नाही करायचं आहे, कारण आपण हे बॉल्स पुन्हा एकदा तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची, हाय नाही करायची, नाहीतर हे बॉल आतून कच्चे राहतील आणि वरतून फ्राय होतील. आता हे याच पद्धतीने आपल्याला सगळे बॉल्स जे आहेत ते तळून घ्यायचे. बॉल्स एकदा पुन्हा थंड झाले की पुन्हा ह्याच तेलात आपल्याला तळलेले बॉल्स पुन्हा तळून घ्यायचे आहेत, अगदी क्रिस्पी होईपर्यंत. याने छान मस्त आतून पुन्हा हे तळले जातात आणि कच्चे राहत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता बॉल्स जे आहेत ते छान आता डार्क गोल्डन कलर आलेला आहे. तर हे असा कलर आल्यानंतर आपल्याला बॉल्स जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर आता फ्राईड राईस बनवून घेऊया. इथे तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा, लसूण, आलं छान हाय फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला गाजर, शिमला मिरचीचे उभे काप हे टाकून आपल्याला पुन्हा परतून घ्यायचे. अगदी खूप नाही शिजवायचा, थोडंसं क्रंची राहू द्यायचं म्हणजे छान चव येते. त्यानंतर यामध्ये red chilli sauce, soya sauce, tomato sauce हे टाकून पुन्हा एकदा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालं की यामध्ये आता थोडंसं कॉर्नफ्लोअर घेऊन यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची प्युरी बनवून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करू दे करून घ्यायचं आहे, एकही गुठळी नाही राहू द्यायची. आणि ज्या भाज्या आपण फ्राय केल्या त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर तरी आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत, अगदी थोडंच, कारण सॉसेसमध्ये ऑलरेडी मीठ असतं त्यामुळे. त्यानंतर आपण जे बॉल्स फ्राय केले होते मंचुरियन बॉल्स ते आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि हा सगळा मसाला छान कोट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोबी टाकून घ्यायचा आहे. कोबी आपल्याला फार जास्त नाही शिजवायचा आहे, तो क्रंचीच राहू द्यायचा आहे, खाताना खूप छान लागतो. आणि यामध्ये आपण शिजवलेला भात टाकून घेणार आहोत, वरतून पातीचा कांदा आणि काळी मिरी पावडर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. म्हणजे रेडी आहे आपला veg Manchurian fried rice. Fried राईसची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल शेअर करेल, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकतात. तर अगदी साधी, सोपी आणि सहज घरी बनवता येईल. तुम्हीसुद्धा या स्टेप बाय स्टेपने अगदी घरी बनवू शकता, ते अगदी पहिल्या प्रयत्नातच. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा छान रेसिपीसोबत.